श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज डोंबिवलीहून तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपल्या सोबत आहे पल्लवी बर्डे ताई. त्यांना आलेला स्वामींचा अनुभव ते आपल्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार पल्लवी ताई, तुमचं या चॅनलमध्ये स्वागत आहे. खूपच आनंद वाटेल, तुम्ही आम्हाला तुमचा अनुभव आहे स्वामींचा तो आम्हाला शेअर करा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव पल्लवी विनय बर्डे. माझा थोडासा परिचय करून देते. मी आमचं मूळ गाव कोल्हापूर आणि माझ्या वडिलांच्या नोकरीनिमित्त आम्ही रोह्याला आलो. माझ्या घरात धार्मिक वातावरण होतंच. माझ्या आजीच्या सतत तोंडात रामनाम जप असायचा आणि माझ्या आईच्या इथे सुद्धा दत्त महाराजांची सेवा ही व्हायचीच. त्यामुळे घरात धार्मिक वातावरणातच आमचं बालपण गेलं. आणि मग बाबांच्या नोकरीनिमित्त आम्ही रोहा रायगड येथे शिफ्ट झालो. आणि त्यानंतर मग स्वामी आमच्या घरामध्ये त्यांची कशी एंट्री झाली हे वगैरे मी तुम्हाला सांगणार आहे. मी 6वी 7वीला असेन तर आमच्या घराच्या जवळ स्वामींचं एक केंद्र होतं. तर त्या केंद्रामध्ये मी माझ्या शेजारच्या काकूंबरोबर जायचे. त्यांच्या 2 मुली आणि मी, आम्ही अशा जायचो. तर मला नेहमी वाटायचं की माझ्या आईनी पण यावं, स्वामींची सेवा करावी. पण माझ्या आईला कामानिमित्त आणि इतर कारणांमुळे शक्य होत नव्हतं. पण मग एक दिवशी असंच मी स्वामींना म्हणायचे की सगळ्यांच्या आई येतात, माझ्याही आईनी यावं तुमची सेवा करायला आणि तुम्ही करून घ्या, असं मी त्यांना नमस्कार करताना नेहमी म्हणायचे. आणि एक 5-1 वर्षामध्येच आमच्याच घराच्या 10 मिनिटं जवळ एक मठ झाला स्वामींचा. आणि त्या मठातले एक ज्येष्ठ काका असेच आईला एक दिवशी भेटले आणि म्हणाले, वहिनी आता तर स्वामी जवळ आलेत, तर तुम्ही या आरतीला. आणि आईला माहीत नाही काय फील झालं, आई त्या दिवशी आरतीला आली आणि त्या दिवसापासूनच आई स्वामींची कट्टर स्वामी भक्त झाली.
अच्छा.
आणि मग आमच्या घरामध्ये स्वामींचं जप, स्वामी चरित्र वाचन हे सुरू झालं, आणि अशा पद्धतीने स्वामी आमच्या घरात आले.
सुरुवात झाली.
माझा भाऊ, मी आणि माझी आई आम्ही सेवेकरी झालो. मग छोटे मोठे अनुभव तर स्वामी देतच होते. वडील पण मग स्वामींच्या मार्गाला कसे लागले हा एक मोठा अनुभव आमच्या आयुष्यात आला, तो मी तुम्हाला शेअर करते.
नक्कीच.
2006 हे साल होतं आणि तेव्हा मी साधारण 11वी 12वीला असेल. आणि आमच्या घरामध्ये तेव्हा पूर आला आणि तो पूर आम्हाला असं वाटलं होतं की नॉर्मल 2-2.5 फूट पाणी वगैरे असेल, कारण ते दरवर्षीच यायचं. तर आम्हाला वाटलं की तसंच असेल म्हणून मी आणि माझे आई बाबा आम्ही सगळं सामान आवरत होतो.
कुठे ताई हा पूर कुठे आला? म्हणजे अच्छा, रोहाला.
रोहा, रायगड जिल्हा. हा. आणि आमचा थोडा सखल भाग असल्यामुळे दरवर्षीच पाणी यायचं, त्यामुळे आम्हाला पुराचं काही वाटत नव्हतं. पण हा एवढा मोठा असेल अशी कल्पना नव्हती आम्हाला. त्यामुळे सकाळपासूनच पाणी घरात येत होतं आणि मी माझ्या आई बाबा सगळं सामान आम्ही माळ्यावर ठेवायचा प्रयत्न करत होतो. आणि माझ्या आई बाबा आणि मी घरातनं जातच नव्हतो, कारण आम्हाला सगळं सामान ठेवायचं होतं.
तर आमचे शेजारचे काका आले आणि म्हणाले की पाणी वाढतंय, सो तुम्ही चला बाहेर. तर मी आणि माझ्या आई बाबा म्हणाले नाही, आम्ही करतो मॅनेज घरीच आणि आम्ही काही येत नाही. तर ते ऐकायलाच तयार नव्हते, कारण पूर 2-2.5 फुटाचं पाणी 5 फुटापर्यंत आलं होतं, म्हणजे पायापर्यंत होतं ते, छातीपर्यंत आलंच होतं. मग आम्ही खूप घाबरलो ऍक्च्युली. माझे आई बाबा म्हणाले की आता सामान वगैरे सगळं राहू देत, आपण निघूया. मग आम्ही फक्त घातलेल्या कपड्यांवर लॉक करून घर निघालो.
निघालो.
आणि आमच्या कॉलनीमध्ये 2च घरं अशी होती की जिथे आम्ही सगळेजण एकत्र राहिलो. एक 50-50 जण असे डिवाइड झाले आणि आम्ही त्या घरांमध्ये राहिलो. तर एक 15 ते 20 तासानंतर पाणी पूर्ण गेलं आणि मग आम्हाला आपापल्या घरी जायला सांगितलं. तर प्रत्येकाच्या घराची परिस्थिती खूप बघण्यासारखी बिलकुलच नव्हती, खूप बेकार होतं सगळं. पाणी आणि हे सगळं घाण, कचरा, मेलेले प्राणी, साप, ते बघून एकीकडे तर रडायलाच येत होतं. ते बघून काय करू सुचतच नव्हतं. आणि अशातच आम्ही प्रत्येकजण आपापल्या घरी आलो आणि हे सगळं पाहिलं. पाहिल्यानंतर फक्त आम्ही जेव्हा दरवाजा उघडून घरी आलो आणि ते घराचं सगळं सामान विखुरलेलं, सगळं सगळं पूर्ण भिजलं होतं. तर मला आणि माझ्या आईला तर रडूच आलं. बाबा फक्त खंबीर होते आणि बाबांनी सगळं पाणी वगैरे आणून आम्हाला मदत केली. पाणी आणून आम्ही ते सगळं सफाई करत होतो. एवढा एवढा लिटरली चिखलांचा थर होता. आणि माझ्या आईने फक्त एवढंच सांगितलं की आता सगळं गेलंय, तर फक्त एक प्लास्टिकचा डबा आहे, त्यात फक्त आईचं मंगळसूत्र आणि काही दागिने होते, तो मिळतो का बघ. मी म्हटलं ठीक आहे. आणि आम्ही सगळं काढत होतो. पूर्ण वर्षभराचं सामान जे आई भरायची ते पूर्ण कुजलं होतं, लिटरली कोंब आले होते, प्रत्येक घरात वास आला होता, प्रत्येक खोलीमध्ये सगळं अस्ताव्यस्त, टीव्ही, फ्रीज असं सगळे खाली पडून सगळ्याच नाश हा झालं होतं.
नाश झाला.
आणि आम्ही आवरता आवरता आमचा एक स्वामींचा फोटो होता, छोटासा कागदी फोटो मी चिकटवला होता भिंतीवर. आणि तोही माझ्या आईची एक मशीन होती शिलाईची, तिथे तो असा चिकटवलेला मी चिकटपट्टीने. आणि सांगायचं तुम्हाला हे की त्या बरोबर फोटोच्या खालीच 5 फूट पाणी होतं, त्या फोटोला टच पण केलं नव्हतं.
बापरे, म्हणजे त्याच्यावरती नाही, म्हणजे महाराजांनी
एक थेंबही नाही, थेंबही नव्हतं. त्या फोटो असा एवढा फोटो, त्या फोटोच्या खालीच पाणी होतं आणि त्या फोटोच्या बरोबर खाली शिलाई मशीन आणि शिलाई मशीनच्या इथं तो एवढासा प्लास्टिकचा डबा, ज्या प्लास्टिकचा डबा सहजगत्या उघडू शकून त्यात पाणी जाऊ शकलं असतं. पण महाराजांची अद्भुत लीला की त्यात एकही थेंब पाण्याचा गेला नव्हता. आणि ते जसंच्या तसं ते किचन मधनं इथे आलं कसं, त्यात पाणी गेलं नाही हे कसं कळलं त्यांना, आणि हे कसं केलं हे फक्त त्यांनाच माहितीये.
म्हणजे
आम्ही 2 मिनिटं सगळे हतबल झालो आणि आम्हाला रडायला आलं की स्वामींनी तेच कसं आणून ठेवलं तिथे, की एवढ्या वस्तू अस्ताव्यस्त पडल्या होत्या घरामध्ये, टीव्ही, फ्रीज, माझी पुस्तकं, कपडे, सामान, मग तोच डबा फक्त स्वामींच्या इथे येऊन कसा थांबला?
खरंच खरंच.
आणि हे का, म्हणजे आम्ही, माझ्या आईने मला जे सांगितलं होतं की तो डबा तेवढा बघ, तो तिथेच का आला आणि तो मलाच का दिसावा?
म्हणजे हे अद्भुतच आहे माझ्यासाठी.
अद्भुत आहे.
कारण जर तुमच्या प्रत्येक मोठ्या मोठ्या घट्ट डब्यांच्या झाकणांमध्ये पण पाणी जाऊ शकतं, तर प्लास्टिकचा डबा तर नथिंग होता तेव्हा, त्यात तर सहज गेलं असतं. आणि मंगळसूत्र 1-2 तोळ्याचं तर असं हरवलं पाहिजे होतं, पण ते तसंच्या तसं होतं, त्यात एकही थेंब पाण्याचा गेला नव्हता. ते तसंच्या तसं स्वामींच्या बरोबर फोटोच्या खाली येऊन थांबलेला, त्याला सगळा चिखलांचा थर लागलेला, पण त्यामध्ये एकही पाण्याचा थेंब नव्हता. आणि हे जेव्हा मला माझ्या आईला कळलं की हे फक्त स्वामीच करू शकतात, बाकी कोणीच काही करू शकत नाही.
खरी गोष्ट आहे. तुम्हाला जे लागणारं वस्तू आहे म्हणजे फ्युचरसाठी जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते महाराजांनी
आणि जे आम्हाला हवं होतं त्यावेळी, की माझ्या आईने जे सांगितलं होतं की नाही तो डबाच तेवढा बघ, बाकी तर सगळं गेलंयच आपलं, बाकी तर सगळंच भिजलेलं आहे, फक्त तो मिळतो का बघ, हे तिचं वाक्य त्यांनी बरोबर तारलं. आणि तेच कसं त्यांच्या इथे येऊन बसलं, बाकीचं सगळ्या गोष्टी अस्ताव्यस्त झाल्या होत्या, सगळ्यात पाणी गेलं होतं, त्याच डब्यात पाणी का नव्हतं गेलं आणि तेच दागिने सेफ का ठेवलेले स्वामींनी? म्हणजे मला अजूनही उत्तर मिळालं नाहीये की का स्वामींनी असं आमच्या मनातलं ओळखलं तेव्हा.
महाराज होते तुमच्या सोबत आणि त्यांनी तुमचं ते फ्युचरचं जे काही गोष्टी असतात ते त्यांनी तुम्हाला सांभाळून ठेवलं त्यांनी.
अजून एक किस्सा म्हणजे मी आणि माझी आई दिवाळीचा फराळ करत होतो, तेव्हा माझं जस्ट लग्न ठरलं होतं आणि मी आईला लाटून देत होते शंकरपाळ्या आणि आईला मी वरती असे देत होते डिशमध्ये. तर आई अशी घालता घालता आईच्या हातातनं प्लेट सटकली आणि ती पूर्ण कढईचं तेल पूर्ण पडलं. तर एवढी स्वामींची कृपा आहे की आईच्याही एकही थेंब नाही आणि माझ्याही अंगावर एकही थेंब तेलाचा सांडला नाही.
अच्छा, ते गरम
पूर्ण गरम तेल माझ्या समोर आणि आईच्या पूर्ण साईडनं असं पडलं ते, पण आईलाही काही झालं नव्हतं आणि मलाही काही झालं नव्हतं.
अशक्य ही शक्य करतात स्वामी.
खरंच आहे, खरंच आहे, पदोपदी त्यांचा अनुभव येतो आणि हे करतातच ते.
आणि म्हणजे ओके.
माहेरी तर स्वामी होतेच, इवन माझ्या घरात स्वामी माहेरी तर असल्यामुळे ते माझ्याबरोबर कसे आले ह्याचा एक छोटासा किस्सा आहे, तो पण मला तुम्हाला शेअर करावासा वाटतो. जेव्हा आमचं लग्न झालं आणि डोंबिवलीमध्ये रिसेप्शन होतं, त्यावेळी माझ्या मिस्टरांच्या मित्रांनी एक स्वामींची 2.5 फुटाची मूर्ती आम्हाला गिफ्ट केली आणि आम्हाला माहिती नव्हतं की त्यात स्वामी आहेत, मूर्ती होती एवढंच कळलं आम्हाला. आणि आम्ही जेव्हा गिफ्ट वगैरे सगळे ओपन केलं त्यावेळी त्यात स्वामी निघाले. तर माझ्या सासऱ्यांनी हसत हसत म्हटलं की पल्लवी बघ, तुझ्याबरोबरच स्वामी आपल्या घरात आले. त्यामुळे हा एक असा किस्सा आहे की माझ्याबरोबरच स्वामींनी आमच्याही घरात आगमन केलं.
तुम्ही म्हणजे या सेवेत किती वर्षापासून आहे?
झाली एक साधारण 25 वर्ष तरी झाली.
25 वर्ष झाली. महाराजांचे अनुभव तुम्हाला हे रोजच जसं जशी आपली सेवा महाराज करून घेतात तसं तसं आपल्याला.
रोजच येतात, खरंय खरंय.
खरंच खूप सुंदर अनुभव होता तुमचा.
हो,
खूप खूप धन्यवाद त्या अनुभवासाठी. तर मित्रांनो, हा अनुभव ऐकून खरंच महाराजांचा तो जो वाक्य आहे, अशक्य ही शक्य करतात स्वामी, हे 100% आहे. आज ताईंचा अनुभव ऐकून खूप छान वाटलं. तसंच तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन येतो. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि पाली, जिल्हा रायगड इथे आपण मठ स्थापनेचा जो संकल्प केला आहे, त्या गोष्टीबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही मला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.